जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
महाराष्ट्र प्रदेश भाजपाच्या राज्य परिषदेवर इचलकरंजीमधील सुरेश हाळवणकर आणि प्रकाश आवाडे यांची नियुक्ती करण्यात आली. दोघेही माजी आमदार आहेत. भाजपा प्रदेश अध्यक्षपदी चव्हाण यांची निवड झाल्यानंतर प्रदेश राज्य परिषदेच्या सदस्यांची निवड घोषित करण्यात आली. यात इचलकरंजीचे दोन माजी आमदार यांचा समावेश आहे. पैकी माजी आमदार सुरेश हाळवणकर हे प्रदेश उपाध्यक्ष होते, तर माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी मुलासह भाजपात प्रवेश करून राहुल आवाडे यांना तिकीट मिळवून आमदारकीची निवडणूक जिंकली आणि दबदबा ठेवण्यात यश मिळवलं होतं. यानंतर माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी भाजपाच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये जागा मिळवली आहे. इचलकरंजी महानगरपालिका निवडणूक येत्या चार महिन्यात होण्याची शक्यता असून भाजपा चिन्हावर निवडणूक लढवून सत्ता काबीज करण्याच्या तयारीत. कोल्हापूर जिल्ह्यात इचलकरंजी क्षेत्र भाजपाचा बालेकिल्ला मानला जातो.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.